रेणुका मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. काय सांगाल, काय महत्व आहे देवीची?
पूर्वीपासून चांगली मध्ये कोल्हा फार लांबून लोक येतात, नागपूर, मुंबई, पुणा मग याच्यामुळे.
काय वेगळेपण आहे देवीचे इथे?
ते जे नवसाला पावणारी आहे.
होणार रेणुका मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. अनेक भाविकांची गर्दी या ठिकाणी दिसते. काय सांगाल, कोणकोणते उपक्रम या ठिकाणी राबवले जातात?
आता सकाळी सकाळी सात ते आठ दरम्यान रेणुका मातेच्या टाकीचे पूजन झालं. तिथून पुढे मग मांडवळाळे. आता दुपारी शेरण्यांचा कार्यक्रम आहे पाच ते सात आणि नंतर संध्याकाळी आरतीचा कार्यक्रम.
अनेक भाविक लांबून या ठिकाणी येत असतात. काय महत्व आहे देवीचे, काय सांगाल?
देवीचं हे माहूरगडचं स्था स्थान आहे, त्याच्यामुळे बहुत भरपूर भाविक लोक येतात.
आज कोणकोणते उपक्रम या ठिकाणी पार पडतात?
ते नवरात्रोत्सव एक होतो, यात यात्रेचा कार्यक्रम, दोन कार्यक्रम होतात.
साहेब, रेणुका मातेचा उत्सव Dholvad ग्रामविकास ट्रस्ट आणि गावाच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. याही वर्षी मोठी गर्दी या ठिकाणी दिसते आहे. काय काय उपक्रम असतात आणि काय सांगाल या यात्रेविषयी?
Dholvad गावातील ग्रामस्थांचं श्रद्धास्थान असलेले रेणुकामाता भवानी मातेचं मंदिर हे अनेक वर्षांची परंपरा आहे. या मंदिरामध्ये नवरात्रोत्सव असेल किंवा चैत्र पौर्णिमेचा आत्ताची ही यात्रा असेल, अतिशय भक्तिभावाने नागरिक इथे येतात, भाविक इथे येतात. प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होते. शेरण्या असतील, अभिषेक असतील, मांडवडाळे असतील आणि सं रात्रीच्या वेळेस ऑर्केस्ट्राचा मनोरंजनाचा कार्यक्रम इथे होत असतो.
सालाबादप्रमाणे गावची यात्राही मोठी होत असते. यावर्षी काय यात्रेचं वेगळेपण असणार आहे, काय सांगाल?
वेगळे पण म्हणजे ही पारंपरिक यात्रा आहे. यावर्षी आपण या मंदिराच्या याच्यासाठी क वर्गाचा प्रस्ताव बनवण्यासाठी कामकाज सुरू केले आहे. येणाऱ्या काळामध्ये शासनाचा मदतीचा ओघ आणि क वर्ग दर्जा मिळावा यासाठी सर्वच ग्रामस्थ प्रयत्नशील आहेत.
भाविकांना, ग्रामस्थ काय सांगाल?
सर्वांनी अतिशय शांततेत सर्व उपक्रमामध्ये सहभागी व्हावं. मंदिरात भाविकांनी दर्शन असेल किंवा संध्याकाळी शेरण्याचा कार्यक्रम असेल, गर्दी न करता व्यवस्थित कार्यक्रम साजरा करावा. संध्याकाळी होणाऱ्या मनोरंजनाच्या कार्यक्रमामध्ये देखील सर्वांनी उपस्थित राहावं.
भाविकांना काय सांगाल?
भाविकांनी देवस्थानाला क दर्जा मिळण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोतच, परंतु मंदिर आणि मंदिराच्या परिसराचा विकास होण्यासाठी स्वयंप्रेरणेने भाविकांनी पुढाकार घ्यावा आणि मदत करावी, यथाशक्ती मदत करणं शक्य आहे ती करावी.
कैलास रघुनाथ नलावडे.
रेणुका मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय, काय माहिती आहे देवीची?
हो, इथले एक पुजारी कायम तुळजापूरला रेणुका मातेच्या दर्शनासाठी जात होते. वयस्कर झाल्यानंतर त्यांना काही तिथपर्यंत जाणं शक्य झालं नाही आणि मग देवीला त्यांनी सांगितलं की मी इथपर्यंत येऊ शकत नाही, मला आता वयस्कर वयोमानाप्रमाणे इथपर्यंत येता येणार नाही, म्हणून तूच माझ्याबरोबर ये. पण देवी इथपर्यंत आलेली, फक्त मागं बघायचं नाही असं त्यावेळेला देवीने त्यांना सांगितलं. इथं आल्यानंतर त्यांची शिष्या इथं त्यांनी मागं बघितलं, देवी इथंच गुप्त झाली. खूप खोल खाणल्यानंतर एक छोटासा तांदळा इथं लागलेला आहे, तो तुम्हाला त्या देवी पुढे दिसेल, तो तांदळा त्याला लागलेला आहे. आता देवी त्यानंतर आपण कोल्हापूरला जातो. कोल्हापूरला सूर्यदर्शनाची प्रसिद्धी केली जाते. सूर्य उगवल्यानंतर पहिले किरण कोल्हापूरच्या देवीच्या तोंडावर पडतं. इथं सुद्धा तीच परिस्थिती, फक्त आमची प्रसिद्धी नाही त्यामुळे आम्ही मागं आहोत. प्रसिद्धी का नाही तर कोणी त्याचं लक्ष देत नाही. तर मी इथं जवळजवळ अठरा वर्ष सर्व्हिसला होतो. दर्शन झाल्याशिवाय मी कधी शाळेत गेलो नाही. सकाळी आल्याबरोबर सकाळी शाळा ज्यावेळेला असायची त्यावेळी बघायचा, दर्शन व्हायचं त्यावेळेला देवीची मुख मुखवट्यावर तोंडावरच सूर्यकिरण पडायची. आणि नंतर मग आता हा जो मंडप सुद्धा बांधलाय हा परत सुरुवातीला वेगळा होता, नंतर तो काढून परत तयार केलेला आहे. तर तो सुद्धा बांधताना तीच पद्धत वापरलेली आहे, सूर्यकिरण देवीच्या तोंडावरच पडली पाहिजे अशा पद्धतीने.
अनेक ठिकाणाहून भाविक या ठिकाणी येत असतात.
खूप लांब लांब खूप लांब विशेषतः मला वाटतं समुद्रामध्ये मड त्या भागातले लोक जास्त, परत तिकडे अकलापूर, आंबी आंबी तुम्हाला हे जास्त संगमनेर या भागातून जास्त लोक देवीच्या वजरे या खूप लोक या दर्शनासाठी मंदिरात येत असतात. अतिशय जागृत देवस्थान आहे. फक्त या देवस्थानाचं काहीतरी शासकीय दर्जा त्यासाठी प्रयत्न गावांनी करावा असं आम्हाला वाटतं.
अध्यक्षांनी आता सांगितलं की त्यासाठी ब दर्जा क दर्जा जे काय आहे त्यासाठी प्रयत्न चालू आहेत, आत्ताच अध्यक्षांनी सांगितले.
हो, अभिनंदन अध्यक्षांचं. तर इथून मग आता झालंच नाही काय.
निश्चित आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश येईल.
हो हो, धन्यवाद. आपण फार उत्तम प्रयत्न चालू आहे. हा, नाही, गरज आहे, गरज आहे.
पण प्रयत्न केले पाहिजे, जे होईल ते होईल.